खा.संजय देशमुख यांच्यामुळे समृद्धी महामार्गालगत शेतकऱ्यांच्या शेतातील रस्त्याचा मार्ग मोकळा. वनोजा शेलूबाजार शिवारातील समृद्धी महामार्गालगत शेतकऱ्यांना गेली चार पाच वर्षांपासून शेतातील रस्त्याचा प्रश्न प्रलंबित होता. त्या अनुषंगाने सन्माननीय खासदार संजय देशमुख यांनी संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा केली. त्यामुळे सदरहू संबंधित अधिकाऱ्यांनी दखल घेऊन संबंधित रस्त्याची पाहणी करून पंधरा दिवसाच्या आत शेतकऱ्यांना शेतात ये जा करण्यासाठी रस्ता उपलब्ध करून देऊ असे आश्वासन देण्यात आले. त्याचबरोबर ए I C शून्य नऊ टोल नाक्यावरील ज्यामध्ये स्थानिक शेतकऱ्यांची मुले कर्मचारी असून गेली सहा महिनेपासून यांचे मासिक वेतन त्वरित करण्यात यावे व या मुलांना शासकीय कॉन्ट्रॅक्ट कर्मचारी स्किल योजनेचा लाभ मिळवून देऊ असे संबंधित अधिकाऱ्यांनी सांगितले. याप्रसंगी शिवसेना उपजिल्हा प्रमुख अनिल पाटील, तालुका प्रमुख रामदास पाटील, डॉक्टर सुनील राऊत, जिल्हा परिषद सदस्य सचिन डोफेकर, पंकज येवले, उपजिल्हाधिकारी M S R D Nitin Vyavahare, कार्यकारी अभियंता भोसले, अथॉरिटिव्ह इंजिनियर दशरथ गायकवाड, टोल नाका नऊ N C contractor Ramanuj Singh, toll नाका manager Pramod Kumar, R T Sasane, Vanoja शिवार संत्रा उत्पादक शेतकरी गजानन राऊत, ॲडव्होकेट विनोद राऊत, सतीश राऊत, दिलीप राऊत, एकनाथ कुंडकर, कुलदीप इंगोले, विजय कांबळे, संतोष राऊत, नितीन ठाकरे, समस्त शिवसैनिक शेतकरी बांधव बहुसंख्य उपस्थित होते. Dhumakul Maharashtra News साठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.